राज्यातील वकिलांना पेन्शन सुरू करावी, ज्युनियर वकिलांकरिता किमान पहिली पाच वर्षे किमान तीस हजार रुपये उचित मानधन देण्यात यावे, वकिलांच्या कुटुंबासाठी पाच लाख निधी उपलब्ध करावा. याकरिता मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी आंदोलनाचा एक भाग म्हणून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मागणी दिन म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट विष्णू ढोबळे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
आज आज प्रामुख्याने जी मागणी आहे ती अशी आहे की माननीय पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्याकडे मागील काही काळापासनं आम्ही एक महत्त्वाच्या काही मुद्द्यांचा आग्रह धरत आहोत. उद आणि या आग्रहाला फार प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे परत एकदा यामध्ये आंदोलनाची भूमिका घ्यावी लागते अशी परिस्थिती आहे. एक तर मागची पंच्याहत्तर वर्ष भारतीय न्यायसंस्थेमध्ये घटनात्मक आरक्षणाची भूमिका केंद्र सरकारने घेतलेली नाही आहे आणि ज्याप्रमाणे राज्याच्या अन्य विभागामध्ये केंद्र सरकारने एकोणीसशे पन्नास सालापासून घटनात्मक आरक्षणाची भूमिका इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली, त्याप्रमाणे ही भूमिका किंवा या प्रकारची इम्प्लिमेंटेशन इंडियन ज्युडिशरीमध्ये न झाल्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये आणि देशातल्या जिल्हा आणि तालुका कोर्टामध्ये आणि विविध ट्रॅब्युनल्समध्ये या प्रवर्गातल्या लोकांना घटनात्मकदृष्ट्या जे हक्काच्या जागा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळू शकलेल्या नाहीत. त्यामुळे आम्ही ही मागणी प्रामुख्याने केंद्र सरकारकडे करत आहोत आणि राज्य सरकारकडे करत आहोत की तातडीने केंद्राने या ज्युडिशरीमधल्या रिझर्वेशनचा लॉ इनॅक्ट करावा, संमत करावा आणि या घटनात्मक रिझर्वेशनची अंमलबजावणी न्यायसंस्थेमध्ये करावी. आर्थिक सुरक्षेसाठी केंद्र आणि राज्यांनी काही विशेष भूमिका घेतलेली नाही आणि ही फार गंभीर बाब आहे. त्यामुळे अनेक गंभीर प्रश्न, आर्थिक अडीअडचणींना देशातल्या वकील वर्गाला तोंड द्यावं लाग लागत आहे. पेन्शनच्या बाबतीमध्ये देखील एक भूमिका घेतली पाहिजे आणि वकिलांना आर्थिक हे स-, हे जे मो-, यातले जे मोठे वकील आहेत त्यांचा मुद्दा ह्याच्यामध्ये नाही, ते, ते स्वतः देखील पेन्शनची क्लेम करणार नाही आहेत आणि ते मोठ्या प्रमाणावर टॅक्स भारत सरकारला रा-, सरकारला देत आलेले आहेत, देतात ते. मोठ्या प्रमाणावर वकील वर्गातनं जो टॅक्स देणारा वर्ग आहे तो वीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास आहे.